Rahasyakatha.
नमस्कार मित्रांनो, Rahasyakatha चॅनलवर आपलं स्वागत आहे. 34 वर्षाचा आर्यन हा पेशाने सर्जन होता. तो कोणत्याही प्रकारच्या मृतदेहांचा Postmortem करण्यासाठी ओळखला जायचा. या कामातील त्याची एक्सपर्टीज बघून त्याला एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये Postmortem करण्यासाठी काम मिळालं. मृतदेह बघून सामान्य लोक घाबरतात, पण मृतदेहासोबत काम करणे आर्यनसाठी अतिशय सामान्य बात होती. सर्जन असल्यामुळे मृत मानवी शरीराला पूर्णतः ओपन करणे हे त्याच्यासाठी नवीन नव्हतं. अशीच एक रात्र होती 15 ऑगस्टची. त्या रात्रीही आर्यन ड्युटीवरती आला होता. त्याचा सहकारी त्या दिवशी न आल्यामुळे आज आर्यनला एकट्यानेच काम करावं लागणार होतं. बाहेर धोधो पाऊस कोसळत होता आणि विजाही कडकडत होत्या. समोर एका माणसाची डेड बॉडी ठेवली होती. त्याच्या शरीरावर सर्वत्र कापलेल्या खोल जखमा होत्या. त्या खूप विचित्र आणि भयानक वाटत होत्या. पण इतके वर्ष त्याने विविध प्रकारच्या मृतदेहांना हाताळल्यामुळे त्याच्या मनातील भीती नष्ट झाली होती. आर्यनने डेड बॉडीच्या मानेपासून ते पोटाच्या खालच्या भागापर्यंत सर्जिकल नाईफने कट मारला आणि त्याची पूर्ण बॉडी ओपन केली आणि त्याने महत्त्वाचे अवयव काढून त्यांचे सॅम्पल घेतले. यानंतर त्याने त्या शरीराच्या डोक्याला एका हातोडीने ठोकून कवटे उर्वरित डोक्यापासून एखाद्या डब्याच्या झाकणासारखी वेगळी केली आणि मेंदूचाही सॅम्पल घेतला व सर्व शरीर पुन्हा शिवलं. आता काम पूर्ण झालं होतं. त्याने बाजूला ठेवलेल्या पेपर्सवर नजर टाकली आणि जायला मागे वळणार इतक्या डेड बॉडीचे डोळे अचानक उघडले आणि त्याच्या हाताची हालचाल होऊ लागली व एका झटक्यात मृत शरीराने आर्यनचं मनगट अगदी घट्ट प्रकारे पकडलं व ते मृत शरीर आर्यनकडे पाहून हसू लागलं. त्या मृतदेहाच्या चेहऱ्यावर, नाकावर तलवारीचे खोल वार होते, ज्यामुळे नाकाचा मांस कापला गेला होता, ज्याच्यातून रक्त वाहत होतं. त्याचे डोळे लाल झाले होते. त्याच्या शरीरावर जागोजागी खोल जखमा होत्या. त्याचं ते भयानक रूप पाहून आर्यनचं हृदय हे भीतीने अतिशय जोरजोरात धडकायला लागलं होतं. आणि इतक्यात Postmortem रूमची लाईट अचानक फ्लिकर होऊ लागली. तिथलं सर्व वातावरण त्या मृतदेहाच्या हसण्याच्या आवाजाने अगदी भयानक झालं होतं. आपल्या इतक्या वर्षाच्या आयुष्यात पहिल्यांदाच आर्यनने असा प्रकार अनुभवला होता. आर्यन भीतीने जोरजोरात ओरडत आपला हात त्या मृतदेहाच्या देहापासून सोडवण्याचा प्रयत्न करू लागला, पण त्याची पकड इतकी घट्ट होती की हात सुटतच नव्हता.
आर्यनने जोरात हात झटकून त्याच्या मजबूत पकडीतून आपला हात सोडवला आणि त्याने दरवाजाच्या दिशेने बाहेर जायला पळायचा प्रयत्न केला. आता ते प्रेत उठून बसलं आणि खाली उतरण्याच्या प्रयत्नात ते जमिनीवरती कोसळलं, कारण त्याचे दोन्हीही पाय ढोपरापासून कापले होते. यामुळे तो आता जमिनीवर सरकत सरकत आर्यनच्या दिशेने येत होता आणि डॉक्टर, मला मरायचं नाही, प्लीज मला वाचवा, माझा परिवार माझी वाट बघत असेल, प्लीज मला वाचवा, असं म्हणून तो एकाएकी रडू लागला. आर्यनने दरवाजा ठोकून कोणाला तरी मदतीला बोलवण्याचा प्रयत्न केला, पण त्या भागात जास्त वर्दळ नसल्यामुळे व तिथल्या सिक्युरिटी तिथे त्यावेळी उपस्थित नसल्यामुळे त्याच्या ओरडण्याचा काहीच फायदा होत नव्हता. अचानक तो मृत शरीर आर्यनच्या जवळ पोचला आणि त्याने आर्यनचे पाय ओढून आर्यनला जमिनीवरती पाडले आणि त्याची मान दाबत तो त्याला रागात बोलू लागला. डॉक्टर, तुम्हाला का नाही वाचवलं? मी तुला नाही सोडणार, मला मारणाऱ्यांनाही मी नाही सोडणार, असं बोलत तो त्याची मान दाबत होता. आर्यन जीव वाचवायला तडफडत होता. त्याने स्वतःची मान सोडवण्याचा प्रयत्नही केला, पण त्याचा काहीच फायदा झाला नाही आणि शेवटी आर्यनला सर्व काही धुसर दिसू लागलं व त्याचे हातपाय कायमचे शांत झाले. काही तासांनी सिक्युरिटीवाला आत आला आणि आत आल्याच्या नंतर त्याला आर्यन जमिनीवरती पडलेला सापडला. यानंतर त्याने इतर डॉक्टरांना बोलवलं. डॉक्टरांनी त्याला तपासलं असता तो मृत असल्याचं त्यांना समजलं. डॉक्टर आर्यन Postmortem रूममध्ये का आले होते असा विचार त्या सर्व डॉक्टर व स्टाफच्या मनात आला, कारण आज Postmortemसाठी कोणतेही शरीर आले नव्हते. डॉक्टर आर्यन यांचं Postmortem केल्याच्या नंतर हार्ट अटॅकने त्यांचा मृत्यू झाला असल्याचं निष्पन्न झालं. त्या रूममधील कॅमेऱ्यात त्याचा शेवटच्या क्षणाचा व्हिडिओ रेकॉर्ड झाला होता. त्यात तो कोणातरी अदृश्य व्यक्तीला घाबरून दरवाजाच्या दिशेने पळताना दिसला आणि यानंतर जमिनीवर कोसळून तडफडताना रेकॉर्ड झाला. डॉक्टर आर्यन यांचा मृत्यू हार्ट अटॅकने झाला असला असं निष्पन्न झालं असलं तरी असं म्हटलं जातं की त्यांच्या मृत्यूमागे एका अदृश्य शक्तीचा हात होता, कारण त्या दिवसापासून 10 वर्षापूर्वी त्या हॉस्पिटलमध्ये एका हॉटेल व्यावसायिकाचा मृत शरीर Postmortemसाठी आला होता, ज्याची हत्या त्याच्या प्रतिस्पर्धीने घडवून आणली होती. यानंतर त्या Postmortem रूममध्ये अनेकांना रक्ताने माखलेलं, दोन्हीही पाय कापलं गेलेलं अपंगभूत त्यांच्याकडे सरपटत येताना दिसायचं. अनेकांना त्याने पछाडलेलं होतं, ज्यामुळे आजारी पडून काही स्टाफ लोकांची मृत्यूही झाली होती आणि यामुळे खोलीत कोणीही एकटं जायची हिंमत करायचं नाही. तर मित्रांनो, ही होती आपली आजची स्टोरी. आपल्याला आमची आजची स्टोरी कशी वाटली नक्कीच कळवा आणि आपल्याला आमची आजची स्टोरी आवडली असल्यास नक्कीच कमेंट करा आणि आपल्या Rahasyakatha चॅनलला अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. आपण लवकरच पुन्हा भेटू आपल्या नवीन कथेसोबत. धन्यवाद.